नमस्कार, मी निलेश कृष्णकांत माने, युजर आणि promoter of Riyansh Multitrade Private Limited. Shri Pankaj Gore sir व सौ प्रज्ञा मॅडम यांच्या टीममधून मी आज विचारे सरांच्या घरी आलो आहे. आपण काही महिन्यापूर्वी विचारे सरांना आणि मॅडमना अमृत ज्यूस दिलेलं, त्यांना खूप चांगले रिझल्ट आले, म्हणून त्यांनी त्यांच्या मुला मुलाला पण अमृत ज्यूस दिलं. त्याचं नाव आहे आयुष विचारे. आता आपण त्याच्याशीच बोलूया तर त्याला अगोदर काय प्रॉब्लेम होते आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर ते प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह झाले हे आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. बोला.
नमस्कार, माझं नाव आयुष अनिल विचारे. मला ऍसिडिटी, डायजेशन आणि मायग्रेनचा खूप त्रास होता. म्हणजे डोकं खूप दुखायचं माझं आणि ऍसिडिटी तर खूपच व्हायची. तर हे रिया रियांश रियांश अमृत ज्यूस चालू केल्यापासून ते सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आणि आता काहीच त्रास नाही.
अमृत ज्यूस.
पहिल्यासारखं डायजेशन पण चांगलं होतं आहे, ऍसिडिटीचा पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, मायग्रेनचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. तो खूप चांगला रिझल्ट आला आहे मला ह्याने.
बघा मित्रांनो, जर आपल्याला आयुष्यभरासाठी उत्तम फिट राहायचं असेल आणि आपलं आरोग्य कायम राखायचं असेल तर नक्की आपण सर्वांनी अमृत ज्यूस घ्या.